श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण मंडळी, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, त्याचबरोबर स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला ऐकायला आवडत असतील, वेगवेगळ्या प्रकारचे स्वामींची सेवा तुम्हाला करायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर आपल्या सगळ्या हिंदू मराठी सणांची संपूर्ण अचूक माहिती तुम्हा सगळ्यांना देण्याचा अचूक प्रयत्न करत असते. तर चला मंडळी, आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, कसं असतं की आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्या ना कुठल्या समस्या या असतातच. आपण अगदी संसार करतोय, त्यामुळे संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये सतत कुठल्या ना कुठल्या अडीअडचणी असतात. असं नाही की आपण खूप स्वामीसेवा केली आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी संपल्या. आपल्या कर्माचे भोग हे आपल्याला भोगावेच लागतात आणि ते भोगूनच संपले जातात. त्यामुळे वेळोवेळी काही ना काही अडचणी येत असतात. पण कसं असतं, जेव्हा आपण स्वामी मार्गात असतो, स्वामी सेवा करत असतो, तेव्हा ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्याची तीव्रता ही नेहमी कमी असते. आता मी खूप त्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की हातावरचं बोटावरती निभावतं. अशा प्रकारे स्वामींचा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला वेळोवेळी येत असतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी अशाच काही स्वामी भक्तांसाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे की ज्यांना स्वामी सेवा करण्याची तर इच्छा आहे, परंतु त्यांना कुठलीही स्वामी सेवा करता येत नाही, वेळेअभावी म्हणा किंवा इतरही गोष्टींमुळे म्हणा. तर अशांसाठी एकच अशी प्रभावी सेवा सांगणार आहे, फक्त ती तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायची आहे. प्रत्येक गुरुवारी जर तुम्ही आवर्जून ही स्वामी सेवा केली तर तुम्हाला स्वामींकडे काहीही मागण्याची गरज लागणार नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये काहीही प्रॉब्लेम असतील, काहीही प्रॉब्लेम ते हळूहळू हळूहळू सुटायला सुरुवात होईल. आता मी तुम्हाला म्हणणार नाही आज तुम्ही ती सेवा केली आणि उद्या तो प्रॉब्लेम संपला, असं नाही. हळूहळू हळू आपल्याला एक ते दोन महिन्यांमध्ये खूप छान अनुभव या सेवेमुळे येत असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. परंतु आता तुम्हाला जर कुठली गोष्ट मिळवायची असेल तर त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी सेवेबरोबरच प्रामाणिक प्रयत्न करत राहाल तर तुम्हाला कुठलीही गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये मिळवू शकता. आता फक्त स्वामी सेवा करायची आणि झालं असं नाही, कारण कुठलाही देव आपल्याला सांगत नाही की तुमची रोजची कामं सोडा आणि माझ्यापाशी बसून सेवा करा. तर आपल्याला सेवेबरोबरच आपले रोजची कामंसुद्धा करायची आहेत. प्रामाणिक प्रयत्न आपल्याला सक्सेस, यशस्वी होण्यासाठी करायचे आहेत. कुठलीही गोष्ट असो मग त्यासाठी आपल्याला आपले प्रयत्न चालू ठेवायचे आहेत. त्याचबरोबर स्वामी सेवा करायची आहे. आणि शेवटी जेव्हा आपण अगदी श आपल्या यशाच्या किंवा एखाद्या गोष्टीच्या आपली थोडक्यात आपली आपली जी मंजिल आहे आपली त्याच्या जवळ जातो, तेव्हा एक मोठा अडथळा नक्की येतो आणि तेथून तिथून आपल्याला बाहेर काढण्याची जबाबदारी ही स्वामींची असते. तुम्ही कधीही पहा, अगदी आपण आपल्या जी काही इच्छित गोष्ट आहे त्या गोष्टीच्या खूप जवळ जातो, म्हणजे आपल्याला आता फलप्राप्ती होणार आहे किंवा ती आपली इच्छित गोष्ट आपल्याला मिळणार मिळणार आहे अशा ठिकाणी आपण जातो आणि अचानक खूप मोठा अडथळा त्यावेळी येतो की आता असं वाटतं की आता सगळं संपलेलं आहे, आता आपल्याला काहीही आपलं साध्य होणार नाही. आणि मग अशा वेळी काम असतं तेच आपल्या स्वामींचं आणि त्या खूप मोठ्या अडथळ्यातून स्वामी आपल्याला अलगद बाहेर काढतात. म्हणजे आपल्याला शेवटपर्यंत प्रयत्न करायचे असतात आणि शेवटच्या टप्प्यावरती स्वामी स्वतः आपल्याला सगळ्या गोष्टी मिळवून देत असतात. असं नाही की तुम्ही फक्त स्वामी सेवा स्वामी सेवा स्वामी सेवा करा आणि स्वामी सगळं तुम्हाला घरात आणून देतील. नाही, कष्टाशिवाय पर्याय नाही. प्रामाणिकपणे जर तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी प्रयत्न केले आणि मनापासून एखाद्या गोष्टीची इच्छा तुमच्या मनामध्ये ठेवली ना, तर नक्कीच ती इच्छा आपली पूर्ण होत असते. पण त्यासोबतच आपल्याला स्वामी भक्ती करणं गरजेचं आहे, प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठल्याही तुम्ही कुठल्याही इष्टदेवतेची पूजा करत असाल किंवा सेवा करत असाल, स्वामींची सेवा करत असाल, तर कुठल्याही जेव्हा आपण इष्टदेवतेची सेवा करत असतो, पूजा करत असतो, तेव्हा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की नेहमी सगळ्यांचं चांगलं व्हावं, सगळ्यांचं चांगलं पाहून आपल्याला आनंद व्हावा असे आपल्या मनात विचार असावेत. त्यामुळे आपलंही मागोमाग चांगलं होत असतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. फक्त दुसऱ्यांविषयी चांगलं मनात ठेवायचं, देव आपल्याला, स्वामी आपल्याला काहीही कमी पडू देत नाही. काही काहींच्या डोक्यात असा विचार असतो की समोरच्याचं चांगलं झालं की काहींना पाहवत नाही, असेही लोक आपल्या म्हणजे सभोवताली असतात. पण अशा लोकांचा जास्त विचार करायचा नाही. आपण आपलं कार्य करत राहायचं आणि यश देणं, आपल्याला फलप्राप्ती होणं हे सगळं स्वामींच्या हातात असतं. तर ज्या कोणी माझ्या माता भगिनी असतील, काही भाऊ दादा असतील, त्यांना ऑफिस असेल किंवा इतरही गोष्टींमुळे सकाळी लवकर बाहेर जावं लागत असेल आणि त्यामुळे त्यांना कुठलीही सेवा करायला मिळत नसेल, तर अशांसाठी फक्त गुरुवारी तुम्हाला ही एक सेवा करायची आहे, जी की मी स्वतः प्रत्येक गुरुवारी करते. प्रत्येक गुरुवारी मी शूट घेत नाही, एक दोन वेळा घेतलेलं तुमच्याशी शेअर करत असते, पण प्रत्येक गुरुवारी ही सेवा मी करते आणि जेव्हापासून ही सेवा मी करते तेव्हापासून मला माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल म्हणजे घडून आलेला दिसला दिसलेला आहे. आता तो बदल कुठल्या बाबतीत आहे? माझ्या आजारपणाच्या बाबतीत झालं तर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मला मायग्रेनचा भयंकर त्रास होता. भयंकर म्हणजे तीन दिवस मी अंथरूण सोडत नव्हते, एवढा त्रास मला असायचा. पण आता माझा नव्वद टक्के त्रास कमी झालेला आहे. अगदी पंधरा दिवसातून एकदा मला मायग्रेनचा त्रास होतो आणि तो सुद्धा लिमिटेड स्वरूपात. पहिलं म्हणजे उलट्या होणं, चक्कर येणं, मळमळणं, जुलाब होणं अशा गोष्टी होत होत्या. पण आता नव्वद टक्के तो त्रास कमी झालेला आहे. हे झालं माझं आजाराचं किंवा शारीरिक. त्यानंतर घरातलं वातावरण सुद्धा आमच्या खूप छान आहे, खूप छान झालेलं आहे असं मी म्हणेन. कारण पूर्वी असं नव्हतं, कारण प्रत्येक घरात काही ना काही वादविवाद, कटकटी, भांडणं असतात. पण जशी स्वामी सेवा चालू केली तशा या गोष्टी आपोआप कमी झाल्या. त्याचबरोबर मिस्टरांना सुद्धा त्यांच्या बिझनेसमध्ये सगळं व्यवस्थित स्थिर स्थावर आहे.
त्याचबरोबर माझंही सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते आणि माझ्या संसाराला सुद्धा स्वामींच्या साथीनं मी हातभार लावते. त्यामुळे सगळं व्यवस्थित आपलं चालू होतं जेव्हा आपण ही स्वामी सेवा करतो. तर कुठली आहे ही सेवा? आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठून, आता ही सेवा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायची आहे. अगदी महिना दोन महिन्यांमध्ये तुम्हाला फरक खूप छान असा दिसणार आहे. तुमच्या घरातलं वातावरण संपूर्ण बदलणार आहे याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तर सकाळी लवकर उठून आपलं आंघोळ वगैरे आवरल्यानंतर सडा रांगोळी काय ते करून घ्यायचं. त्यानंतर उंबरठा पूजन हे प्रत्येक गुरुवारी कराच करा. ही सेवा जर तुम्ही करणार असाल तर नक्कीच उंबरठा पूजन करा. प्रत्येक अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तेव्हा नक्कीच उंबरठा पूजन तुम्ही करू शकता. एखाद्या सणावार असेल, सणवार आला तरी उंबरठा पूजन करू शकता. उंबरठा पूजनामुळे आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी असते ती बाहेर जाते आणि बाहेरची निगेटिव्हिटी असते ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. त्यामुळेच आपल्या घरातलं वातावरण खूप छान राहायला मदत होते. त्यामुळे उंबरठा पूजन झाल्यानंतर आपल्याला कुठली स्वामींची सेवा करायची आहे तर आपल्याला करायचं आहे स्वामींचं स्वामीचरित्र सारामृताचं एक दिवसीय पारायण. जसं की मी मांडणी केलेली दिसत आहे अशी कशीही तुम्ही करू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारे मांडणी करतात. मांडणीचं काहीच नाहीये. अगदी तुम्हाला कुठलीही मांडणी करायला जमत नसेल तर अशा प्रकारे फक्त पाट ठेवून त्याच्यावर पिव त्याच्यावरती पिवळ्या रंगाचं पीस कापड अंथरून त्यावरती फक्त आपली पोथी ठेवायची, अक्षदा हळद कुंकू पोतीला लावायचं, पोथीची पूजा करायची आणि पोथीचं वाचन करायचं. असं केलं तरी सुद्धा चालेल. पण जर तुम्हाला वाटत असेल की आठ दिवसातून एकदा आपण स्वामींची सेवा करतोय तर ती खूप छानच झाली पाहिजे, खूप साग्र संगीत झाली पाहिजे, खूप मनापासून झाली पाहिजे, तर मग अशा प्रकारे तुम्ही, कारण मी तर आत्ता तुम्हाला सांगते की प्रकट दिनाच्या दिवशी खूप खराब होती माझी तब्येत. त्या दिवशीच मला खरं तर त्याच्या आदल्या दिवशीपासून मायग्रेनचा त्रास होत होता आणि स्वामींचा चमत्कार म्हणा किंवा स्वामींना माझ्याकडून सेवा करूनच घ्यायची होती, त्यामुळे म्हणा माझं म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी अकरा साडे अकराच्या आसपास आपोआप माझं डोकं दुखायचं. म्हणजे डॉक्टरकडे तर मी गेलेच होते, पण प्रत्येक वेळी असं होतं की मी डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन घेऊन आले तरी काही पटकन डोकं राहत नाही. कारण मायग्रेनचा त्रास ज्यांना असेल, अर्ध डोकेदुखी, तर त्यांना त्याच्या वेदना माहिती असतील, तर ते काही पटकन राहत नाही. पण त्या दिवशी राहिलं आणि अकराच्या नंतर मी सगळ्या माझ्या जे काही सेवा होत्या त्या केलेल्या आहेत. साडे बारा साडेबाराचा वेळ सोडून बघ, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सागर संगीत सुद्धा करू शकता. याने काय होतं, एकतर आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न होतं, आपल्या घरातली लहान मुलं आपण जी ही सेवा करतो किमान ही सेवा जरी त्यांनी पाहिली तरी त्यांच्यासुद्धा मनावरती नकळतच सकारात्मक परिणाम होत असतो. त्याचबरोबर आपल्या घरात भांडण कटकटी जरी असतील तरी घरातले सदस्यसुद्धा ही सेवा पाहत असतात की अरे ही करते एवढं घरात तिला, काही काहींच्या घरात विरोध असतो स्वामींच्या सेवेला तर सुद्धा आपण करतो, तर त्यांच्यासुद्धा मनावरती नकळत परिणाम होत राहतो. आणि ही सेवा जर आपण कंटिन्यू आपल्या घरामध्ये चालू ठेवली ना तर आपोआप आपल्या घरातील सदस्यांचे मन मतं सगळं बदलतं, आपल्या घरातलं वातावरण खूप छान होतं, खूप आरोग्यदायी, खूप छान असं आपल्या घरामध्ये पैसा खेळता राहतो. मूळ पॉईंट असा होतो की आपल्या पतीची प्रगती होते. जेवढे आपण आपल्या स्वामींची सेवा करू तेवढी आपल्या पतीची मुलांची प्रगतीही होत असते, कारण आपण जो मंत्र जाप करतो तो कधीही वाया जात नाही. त्यामुळे सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करून उंबरठा पूजन करायचं. त्यानंतर अशी छान रोजची देवपूजा तुमची करून घ्यायची. त्यानंतर न मांडणी वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला जशी आपण एक दिवसीय पारायण करतो, आता कोणाला माहिती नसेल तर पुन्हा एकदा सांगते. सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची, धूप लावून घ्यायची. स्वामी स्तवन सुरुवातीला म्हणायचं, जे नित्यसेवेच्या पुस्तकात असतं. नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही गुगलवरती सर्च करून स्वामी स्तवन सर्च करून तिकडे वाचू शकता. स्वामी स्तवन अगोदर म्हणायचं. त्यानंतर आपल्याला अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण पोथी एकवीस अध्याय जे आहेत स्वामी चरित्र सारामृताचे हे वाचायचे आहेत. पण पोथी हातात घेण्या अगोदर पोथीची पूजा करून स्वामींना नमन करूनच आपल्याला ती पोथी हातात घेऊन आपल्याला ते वाचन संपूर्ण आपल्याला एक मांडी पारायण करायचं आहे. म्हणजे एकदाच सगळी पोथी ही वाचायची आहे. आता जे वृद्ध असतील थोडेफार किंवा ज्यांना लहान बाळ असेल तर मग त्यांनी सकाळी अकरा अध्याय आणि नंतर न किंवा सकाळी दहा आणि नंतर न अकरा असं वाचलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, कसंही वाचा. पण एक नियम आपल्याला या दिवशी पाळायचा आहे, आपल्या घरामध्ये या दिवशी नॉनव्हेज होता कामा नये. आणि गुरुवारी ही सेवा का करायची, तर गुरुवार हा गुरूंचा वार आहे, स्वामींचा वार आहे, दत्तगुरूंचा वार आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे नव्वद टक्के घरांमध्ये गुरुवारी नॉनव्हेज खाल्लं जात नाही, त्यामुळे ही सेवा अगदी स्वामींपर्यंत ही पोचत असते. आणि आपण आपल्या घरातले प्रॉब्लेम्स लक्षात घेऊन अगदी आपल्या स्वइच्छेने आणि मनोभावे ही सेवा करत असतो, त्यामुळे ते स्वामी महाराजांपर्यंत पोचणारच पोचणार असते. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुवारच्या दिवशी कुठलीही तुम्ही आठ दिवसात सेवा करू नका, पण गुरुवारी आपल्याला ही एक सेवा स्वामींची करायची आहे आणि खरंच आयुष्याचं सोनं करणारी ही स्वामी स्वामी सेवा आहे. एक दिवस जरी तुम्ही हे पारायण केलं ना तर पुढच्या गुरुवारी तुम्हाला ओढ लागेल, गुरुवार कधी येतो. कारण माझा स्वतःचा अनुभव अनु अनुभव आहे की जेव्हा मी एकदा हे पारायण केलं आणि त्यानंतर कितीही प्रॉब्लेम येऊ देत तरीसुद्धा मी ते करतेच करते. फक्त जर काही डेट्स आल्या तर तेवढा एक गुरुवार माझा जातो, पण कंटिन्यू मी करते आणि खूप छान वाटतं. पुढच्या गुरुवारची आपल्याला ओढ लागते की कधी ते स्वामी चरित्र वाचन वाचन कारण स्वामींच्या लीला त्यामध्ये सगळ्या वर्णन केलेल्या आहेत आणि खूप छान ही सेवा आहे. एकदा नक्की करून पहा. मी क मी सांगते म्हणून नाही, स्वइच्छेने करून पहा, मनापासून करून पहा. तुमच्या घरातले सगळे प्रॉब्लेम हळूहळू तुम्हाला संपलेले दिसणार आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.